दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पैसे न दिल्याचा राग मनात धरून करंजाडे येथील 28 वर्षीय आसाराम अर्जुन वाकले या तरुणाला काहींनी हाताने, बांबू, रॉडने मारहाण करून गंभीर दुखापत करून जीवे ठार मारले होते. हे कृत्य करून 4 आरोपी फरार झाले होते. मात्र पनवेल शहर पोलिसांनी चौघांनाही ताब्यात घेतले आहे. आसाराम वाकले हा करंजाडे परिसरातून जात असताना आरोपी दुर्गा सुरेन वय वर्ष 25 राहणार करंजाडे, महती सुंडी वय वर्ष 45 राहणार करंजाडे, बीरेन देवगम वय वर्ष 25 राहणार करंजाडे व दिनेश कुमार कोरी वय वर्ष 26 राहणार करंजाडे यांनी त्याच्याकडे पैसे मागितले. त्याने पैसे देण्यास नकार दिल्याच्या कारणावरून या चौकटीने आसारामला जबर मारहाण केली. त्यात तो मृत झाल्यानंतर ही चौकटी पसार झाली होती. याबाबतची तक्रार पनवेल शहर पोलीस ठाण्यात दाखल होताच परिमंडळ 2 चे पोलीस उपायुक्त विवेक पानसरे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांच्या आदेशाने व पोनी नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने गुप्त बातमीदारांच्या आधारे आरोपींना ताब्यात घेतले. याबाबत पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील केदार हे करीत आहेत. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.